लोकार्पण करण्यासाठी अधिवेशनाचा कालावधी असताना सुद्धा त्यांनी आज वेळ दिली आणि या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित राहिले ते सगळ्यांचे आपले लाडके नेते या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांच्या आशीर्वादाने खरं म्हणजे आपण नेहमीच मानतो ते आपले गुरु सदानंद महाराज जे दुसरे महाराज त्याचबरोबर या कार्यक्रमाला का उपस्थित असलेले आमचे खासदार बाल्यामाथरे माझे खासदार कपिलजी पाटील आमचे ज्यांचा आज वाढदिवस आहे ते माझे सहकारी महेशजी चौगुले विधान परिषदेचे आमदार निरंजनजी डावखरे शापूरचे आमदार श्री दौलतजी दरोडा व्यासपीठावर उपस्थित असलेले नव्यानंच आलेले आयुक्त सूर्यवंशी जिल्हाधिकारी आपले दराडे साहेब त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथजी पाटील तानसाचे महाराज त्याचबरोबर या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक हरिभक्त परायण डॉक्टर कैलासजी महाराज निश्चिते आणि शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर राजाभाऊ चौधरी आणि त्यांच्या सर्व टीमने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला का उपस्थित असलेले मान्यवर आपण उपस्थित असलेले सर्व शिवभक्त जमलेल्या बंधू बघणी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे भाऊ मराठे पाड्याची लोकसंख्या आहे फक्त अडीचशे आणि कोणालाच ना पटणार नाही की अडीचशे लोकसंख्येच्या गावामध्ये अशा प्रकारचं भव्य आणि दिव्य देशामध्ये एक चर्चेचा विषय होईल राज्यामध्ये तर होईलच होईल जे शिवभक्त आहेत ते प्रत्येकाला वाटेल का एकदा मराठे पाड्याला जाऊन यावं अशा प्रकारचं एक वैभव तयार करण्याचं काम केलंय त्या मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देईल व अठरा साली हे काम सुरू झालं आणि कोविडचं काल सुरू झाला आमच्या चौधरींचे भाऊ आई वडील ही सर्व कोविडमध्ये गेले पण थांबले नाही त्याने घेतलेलं पाऊल त्याने उचललेलं पाऊल हे पूर्णत्वास नेण्यासाठी त्याला दोन हजार पंचवीस उजाडला पण निश्चितपणे ते पूर्ण करण्यासाठी त्याने कुठेही या शिवक्रांती प्रतिष्ठानने माघार घेतली नाही सर्वसामान्य कुटुंबातली मुलं काय करू शकतात याचं एक ज्वलंत उदाहरण मराठवाड्याचं आहे आणि त्यांना मनापासून धन्यवाद दिलं पाहिजे एक चांगले विचार ज्या वेळेला शिवाजी महाराजांच्या आपल्या मुलांच्या मध्ये उतरतात त्यावेळेला कौतुक करण्यासारखी गरज आहे आणि म्हणून आज आपण इतरशी जे आलात तो तोच विचार घेऊन खऱ्या अर्थाने आपल्याला निमंत्रित केलंय आपल्या सगळ्यांचं एक चांगल्या विचारातून हे जे मंदिर उभं राहिलंय भाऊ आपल्याला बाकी आपण विनंती करेन की प्रथम तातडीने आम्हाला याला तीर्थस्थळाचा आणि पर्यटनाचा दर्जा जर दिला तर मला वाटतं या भागाच्या विकासाला एक दिशा मिळेल आणि खऱ्या अर्थाने देशातून आपल्या राज्यातून येणारे भाविक जे आहेत त्यासाठी यात्री निवास करणं तातडीची गरज आहे आज गाव आमचं लहान आहे त्या गावामध्ये आम्हाला एवढे बाहेरून लोक येतील त्यांची व्यवस्था करता येणार नाही यासाठी पहिल्यांदा जागा हीच मंडळी देते त्यांनी आता साडेतीन एकर जागा दिली आता दुसरी अजून पाच एकर जागा देतात त्यामुळे यात्री निवास करण्यासाठी आणि रस्त्यांचं जाळं जे खासदार साहेबांनी मागणी केले ते होणं अत्यंत गरजेचं आहे आज सुद्धा चार चार किलोमीटरपासून काही मंडळी पायी आलेली आहे कारण सिंगल रस्ता वाहनांची गर्दी त्यामुळे अडचणीचा होतोय आणि भारतातून मान ज्या वेळेला शिव बघता येतील त्या टायमाला मराडे पाड्याला येताना कुठं अडचणी निर्माण होतील यासाठी आपण याला तीर्थस्थळाचा आणि पर्यटनाचा दर्जा देऊन विकासाचा एक मॉडेल खऱ्या अर्थाने आपल्या नेतृत्वाखाली करावं अशा आपल्याला आग्रही विनंती करतो आपण निश्चितपणे इथं भेट दिले म्हणजे आम्हाला रिकामं पाठवणार नाही निश्चित त्याची घोषणा काहीतरी होईल आणि एक चांगली दिशा मिळेल अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्यालाच विनंती करतो की आपणच आम्हाला सविस्तरपणे मार्गदर्शन करावं आणि थांबतो जय हिंद जय शिवराय धन्यवाद किशनजी कथोरे साहेब यानंतर महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी मंचावरती आमंत्रित करू इच्छिते जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत खर त्यांनी त्यांनी आम्हाला लाडक्या बहिणींचा दर्जा दिलेला या आहे आणि या चुक्तीनुसार ते आमचे लाडके भाऊ आहेत असं म्हणायला हरकत नाही आम्हा सगळ्यांच्या लाडक्या भावासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत भारत माता की भारत माता की भारत छत्रपती शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय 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 शिवाजी जय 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 भवानी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या या अतिशय सुंदर सोहळ्यामध्ये आपल्याला आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी उपस्थित असलेले परमपूजनीय स्वामी गोविंद देवगिरी महाराजजी परमपूजनीय बालयोगी सदानंद बाबाजी राष्ट्रसंत निळकंठ शिवाचार्य महाराज परमपूजनीय आलोकनाथ महाराज त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले सन्मानी आमदार किसन कथोरेजी सन्मान्य खासदार सुरेश मात्रेजी सन्मान्य माजी खासदार कपिल पाटीलजी आमचे सहकारी निरंजन डावखरेजी दौलत दरोडाजी ज्यांचा जन्मदिवस आहे ते आमचे सहकारी महेश चौगुलेजी श्री विश्वनाथ पाटीलजी नरेंद्र पवारजी जितेंद्र डाकीजी विजय सूर्यवंशीजी अशोक जी संजय जी डी एम स्वामीजी रोहन गुगेजी श्री अनंता भोईरजी ज्यांच्यामुळे हे मंदिर साकारलं गेलं ते सन्माननीय इथले संस्थापक अध्यक्ष शिवक्रांती प्रतिष्ठान राजीव चौधरीजी आणि ज्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं ते हबप डॉक्टर कैलास महाराज निचिते या संपूर्ण शिवक्रांती प्रतिष्ठानचे टीमचे सर्व सदस्यगण आणि या ठिकाणी उपस्थित सर्व शिवप्रेमी शिवभक्तांनो आपल्या सर्वांना मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वात पहिल्यांदा मी आभार मानतो राजू चौधरी आणि कैलास महाराज निचिते यांचे की त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं महाराजांचं मंदिर या ठिकाणी तयार केलं महाराजांचं मंदिर कशा करता महाराजांचं मंदिर या करता की आज आपण आपल्या इष्ट देवतेच्या मंदिरात जाऊन इष्टदेवतेची साधना करू शकतो याचं एकमेव कारण छत्रपती शिवाजी महाराज होते त्यांनी देव देश आणि धर्माची लढाई त्या ठिकाणी जिंकली म्हणून तुम्ही आणि आम्ही हिंदू आहोत आणि आपल्या देवतेचं दर्शन करू शकतो आणि म्हणून जस हनुमानाचं दर्शन घेतल्याशिवाय प्रभू श्रीरामांचं दर्शन पूर्ण होत तसा दर्शन, नाही तसं छत्रपती शिवरायांच्या दर्शनाशिवाय कुठल्याच देवाचं दर्शन हे आपल्याला त्या ठिकाणी कधीच फळणार नाही आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांचं मंदिर या ठिकाणी बांधण्याचा जो निर्णय हा या आपच्या प्रतिष्ठांनी राजूभाऊ तुम्ही सगळ्यांनी घेतला मी खरोखर तुमचे मनापासून आभार मानतो आणि तुम्ही हे जे काम केलेलं आहे या कामा करता तुमच्या या मेहनती करता तुमच्या या समर्पणाकरता तुमच्याही ठाई मी नतमस्तक या ठिकाणी होतो हे जे काम तुम्ही केलेलं आहे अद्वितीय अशा प्रकारचं काम आहे अतिशय सुंदर अशा प्रकारचं मंदिर केवळ मंदिर नाही आहे त्याला सुंदर तटबंदी आहे अतिशय चांगलं बुरुस त्या ठिकाणी आहे दर्शनी अशा प्रकारचा प्रवेशाचा मार्ग आहे बगीच्याची जागा त्या ठिकाणी आहे आणि शिवरायांच्या जीवनातले सगळे प्रसंग देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात अतिशय सुंदर शिवरायांच्या जन्मापासनं तर राज्याभिषेकापर्यंत आणि छत्रपती संभाजी महाराजांनी ज्यावेळी वाघाचा जबडा फोडला होता त्या प्रसंगापर्यंतचे सर्व प्रसंग है आप पहला मीता। सुबत हे आपल्याला या मंदिरामध्ये पाहायला मिळतात आणि याचा उल्लेख झाला की छत्रपती शिवरायांसोबत महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी देखील आहे आणि राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ मासाहेब देखील आहेत त्यामुळे खऱ्या अर्थानं हे राष्ट्रमंदिर आहे असं जर मी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही हे राष्ट्रमंदिर या ठिकाणी निर्माण झालेलं आहे की ज्यातलं एक मोठी प्रेरणा ही आपल्या सगळ्यांना मिळणार आहे आज आपण पाहतोय खरं म्हणजे छत्रपती शिवरायांनी ज्या काळामध्ये या देशामध्ये अनेक राजे अनेक राजवाडे हे मुघलांची आणि परकीय आक्रमकांची मनसबदारी घेऊन त्यांच्या अधिपत्याखाली काम करत होते ज्या लढण्याची शक्ती कुठेतरी क्षीण झाली होती ज्यावेळी गुलामगिरी हीच महिमा मंडित होत होती आणि कोणाचे तरी मनसबदार म्हणून कोणाचे तरी सरदार म्हणून मिरवण्याची प्रथा या देशामध्ये तयार झाली होती त्यावेळी आई जिजाऊंच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांवर असे संस्कार झाले की कुठल्याही परिस्थितीमध्ये आता या मुलखाला आम्ही पारतंत्र्यात राहू देणार नाही हे जे परकीय आक्रमक हे मुघल हे वेगवेगळे जे आक्रमक या ठिकाणी आलेले आहेत हे ज्या प्रकारे आमच्या स्वकीयांवर अत्याचार करतात अनाचार करतात दुराचार करतात यांना कुठेतरी धडा शिकवला पाहिजे आणि देव देश आणि धर्मा करता रयतेच राज्य स्थापन झालं पाहिजे अशा प्रकारच्या विचारातून आई जिजाऊंनी शिवबांना घडवलं आणि शिवबांनी चमत्कार केला बघा या देशामध्ये आपण प्रभू श्रीरामांना युगपुरुष म्हणतो प्रभू श्रीराम युगपुरुष काय आपण तर म्हणतो प्रभू श्रीराम हे ईश्वर होते मग रावणाशी लढण्याकरता प्रभू श्रीरामांना त्या ठिकाणी सेनेची आवश्यकता काय होती ईश्वराने तर चमत्काराने रावणाला हरवायला हवं होतं पण ते युगपुरुष होते याच कारण त्यांना ही माहिती होत की जोपर्यंत असुरी शक्ती संपवण्याकरता समाजातलं पौरुष मी जागृत करणार नाही समाजातला जो सगळ्यात कमजोर व्यक्ती आहे त्याच्या मनामध्ये ही शक्ती मी तयार करणार आहे की रावणाची शक्ती किती मोठी असली तरी ती अधर्माची शक्ती आहे आणि अधर्माच्या शक्तीला हरवण्याची ताकद माझ्यामध्ये आहे अशा प्रकारचं पौरुष हे समाजातल्या शेवटच्या व्यक्तीत तयार केलं पाहिजे आणि म्हणूनच प्रभू श्रीरामांनी छोट्या छोट्या लोकांना एकत्रित केलं त्यांच्यातलं पौरुष जागृत केलं आणि त्यांच्या भरोशावर जगातली सगळ्यात मोठी शक्ती जी अधर्मी शक्ती होती त्या शक्तीचा निपात केला आणि म्हणूनच एका नव्या युगाची निर्मिती करणारे प्रभू श्रीराम हे आमच्याकरता युगपुरुष आहेत तसेच छत्रपती शिवरायांनी देखील त्या ठिकाणी केलं ज्यांनी कधी लढण्याचा विचारही केला नव्हता अशा लोकांना एकत्रित केलं शेतकरी असतील शेतमजूर असतील बारा बलुतेदार असतील अलुतेदार असतील छोटे छोटे लोक हे सगळे एकत्रित केले आणि त्यांच्यामध्ये पौरुष त्या ठिकाणी निर्माण केलं त्यांच्यात विजय वृत्ती तयार केली आणि त्यांच्यामध्ये या गोष्टीचं बीजारोपण केलं की के आपल्याला राजा करता लढायचं नाही सिंहासना करता लढायचं नाही आहे आपल्याला देव देश आणि धर्मा करता लढायचं आहे आणि देव देश आणि धर्माची लढाई हे मावळे अशा प्रकारे लढले की लाखाच्या फौजा खानाच्या यायच्या आणि पाच हजार मावळे त्या लाखाच्या फौजांना त्या ठिकाणी परास्त करून टाकायचे हे जे बीजारोपण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं त्यातूनच पुढच्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराज राजाराम महाराज तारा राणी यांच्या तर मराठ्यांनी अटके पार झेंडे लावले आणि त्या ठिकाणी अफगाणिस्तानापर्यंत संपूर्ण हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा हा छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेने या ठिकाणी लागला महाराज हे तर खूप लवकर आपल्या निघून गेले पण महाराजांनी या भारतामध्ये या मराठी मातीमध्ये एक असा अंगार फुलवला की त्यानंतर या ठिकाणी औरंगजेबाला गाडल्याशिवाय मराठे थांबले नाहीत मराठ्यांनी यानंतर या संपूर्ण मोगली साम्राज्याचा निपात केला आणि दिल्लीवरही झेंडा गाडणारे जर कोणी होते करते ते मराठे होते मर्दा आम्ही मराठे खरे दुश्मनांना भरे का परे, देश रक्षा वया धर्म तारा वया कोण झुंजात मागे उरे असे सांगणारे मराठे हे अटके पार त्या ठिकाणी पोचले अठरा पगड जातीच्या लोकांनी दाखवलेलं हे जे शौर्य होत हे शौर्यच छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशाला आणि या महाराष्ट्राला दिलेली देण आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये राहणारा महाराष्ट्र सोबत राहणारा रा एक संघ महाराणार महाराष्ट्र हाच खऱ्या अर्थानं शिवरायांना अपेक्षित महाराष्ट्र आहे जाती धर्मामध्ये विभंगलेला महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांना अपेक्षित नाही आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळी आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये जातो त्यावेळी तोच संकल्प घेतला पाहिजे की देव देश आणि धर्मा करता जी लढाई छत्रपती लढले ज्या प्रकारे त्यांनी आज आम्हाला हिंदू म्हणून करता या ठिकाणी ठामपणे जगण्याची संधी दिली आणि छत्रपती शिवराय असतील किंवा ज्यांचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे त्या लोकमाता पुंडश्लोक अहिल्या देवी होळकर असतील ज्यांनी संपूर्ण हिंदुस्थानामध्ये मोगली साम्राज्याने आमची जी मंदिरं त्या ठिकाणी तोडली होती त्या सगळ्या मंदिरांचा पुनर्निर्माण केला आज त्या अहिल्या देवींचेही तीनशे वी जन्मशताब्दी आपण या ठिकाणी साजरी करतो आहोत ही सगळी हे केवळ आमचे राजे नाहीत ही आमची दैवत आहेत ज्यांच्या विचारानेच आपण महाराष्ट्र घडवू शकतो यांच्याच विचाराने आपण देश घडवू शकतो आणि म्हणूनच आज आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी आपला प्रयत्न आहे छत्रपती शिवरायांचे जे बारा किल्ले आहेत त्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्को कडनं मान्यता मिळवून घेण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी युनेस्को मध्ये त्याचं नॉमिनेशन केलंय त्याची प्रोसेस चाललेली आहे आणि त्यानंतर आमचे हे बाराही किल्ले जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये त्या ठिकाणी जातील आपल्याला कल्पना आहे संगमेश्वरला ज्या ठिकाणी सरदेसाईंच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी राजांना त्या ठिकाणी कप्ताना अटक करण्यात आली देश धरम पर मिटनेवाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था अशा प्रकारचे छत्रपती संभाजी राजे त्या संगमेश्वरचा वाडा देखील आता आपण त्या ठिकाणी विकासाकरता घेतो आहोत आणि त्याही ठिकाणी अतिशय चांगलं स्मारक हे छत्रपती संभाजी महाराजांचा आपण करणार आहोत वडू तुळापूरला तर आपण ते करतोच आहोत आणि यासोबत उत्तर प्रदेशच्या सरकारला आम्ही विनंती केलेली आहे की आग्र्याला ज्या कोठीमध्ये छत्रपती शिवरायांना त्या ठिकाणी कैद केलं होतं तीही आम्हाला महाराष्ट्र सरकारला स्मारक म्हणून विकसित करण्याकरता आपण त्या ठिकाणी द्यावी आणि त्याकरताही बजेटमध्ये आपण तरतूद केली आहे आणि एवढंच नाही तर पाणीपतला ज्या ठिकाणी मराठ्यांनी प्रचंड शौर्य दाखवलं होतं आणि पानीपतच्या लढाई नंतर दहा वर्षामध्ये माजी शिंदेनी पुन्हा एकदा दिल्लीच्या तक्कावर आपला भगवा झेंडा लावला होता त्या खऱ्या अर्थानं पाणीपतलाही आपलं स्मारक व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न आपण सुरू केला आणि त्यालाही आता आपण जवळपास मान्यता दिलेली आहे आणि तिथेही आपण स्वार एक प्रकारचं स्मारक तयार करतोय ही सगळी आपल्या वारशाची स्थळं आहेत ही आपल्या प्रेरणेची स्थळं आहेत ही स्थळं आहेत म्हणून आपल्यामध्ये स्वाभिमान आहे म्हणून आपल्यामध्ये अभिमान आहे आणि म्हणून आज हे जे मंदिर या ठिकाणी तुम्ही तयार आहे निश्चितपणे या मंदिराच्या परिसराला या ठिकाणी तीर्थस्थळाचा दर्जा हा तात्काळ देण्यात येईल आणि या ठिकाणच्या विकासाकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या शिवराय सांगतो हॅलो सरदार घराणे वंशज जयाजीराव मोहिते अमित राजे शिर्के सिद्धार्थ कंक अमित गाडे पाटील संभाजी सयाजीराव गुजर श्रीमती शीतलताई मालसुरे श्री संदेश देशपांडे संतोष बादल श्री सुहास साळुंके श्री समीर इंदुलकर त्याचबरोबर श्री अनिकेत बांदळ श्री रघुनाथ डुंबळ आणि दादासो नाईक या सर्वांचं या प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही स्वागत करतो उशिरा आल्यामुळं त्यांचा आम्ही सन्मान आमच्या मंडळाच्या माध्यमातून केलं जाईल आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय थांबतो